आता या अजितच्या केळी लावले होता तुम्ही या ठिकाणी, अजित सीडच्या, ते आता केळी एक्सपोर्ट होत आहेत.
अजित सीड्स.
किती दिवसाचा प्लॉट होता काय?
आपण दहा मार्चची लागवड केलेली आहे, परंतु लागवड ही पारंपरिक पद्धतीने न करता मी बेड पद्धत बेड करून बेडवरती लागवड केली होती. हे करत असताना पहिला बेड भरला होता बेसल डोसने, त्यानंतर पुन्हा एकदाही ट्रॅक्टर असता गायत केळीमध्ये घालायची मला गरज पडली नाही, म्हणजे तो ट्रॅक्टरचा खर्च माझा पूर्ण वाचलेला आहे. दुसरं महत्त्वाचं, ज्यावेळेस माझ्या या प्लॉटची हार्वेस्टिंग झाली ती एक पंधरा दिवसामध्ये शंभर टक्के हार्वेस्टिंग झालेली आहे. फक्त मी एक्सपोर्टच्या दृष्टीने काम केलं नव्हतं याच्यावरती, मला ती आयडिया पण नव्हती, परंतु माझ्या मालाची जी वाधी पडली, माझ्या मालाची जी फुगवण झाली ती अतिशय चांगल्या पद्धतीची होती. डेक्कन व्हॅली यांचा एक सेमिनार कार्यक्रम मी के व्ही सीला ऐकला आणि मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं आणि ते माझा प्लॉट चोवीस तारखेला पाहून गेले आणि त्यांनी माझा माल आज नाही म्हटलं तर पाटाच्या पाण्याचा मला फार मोठा प्रॉब्लेम झाला आहे. पाटाच्या पाण्याने माझी संपूर्ण जमीन हो मग उपाळलेली आहे.
पिंपळगाव डावा कालवा.
गेले एक महिना मी केळीला पाणी देऊ शकलो नाही, का तर त्याच्यात ऑलरेडी नॅचरल गारवा आलेला आहे, तरी पण माझा माल त्यांनी उचलला, म्हणजे मालाची क्वालिटी चांगली होती, त्यांनी माझा माल आज एक्सपोर्टसाठी उचललेला आहे.
किती टन माल गेलाय? किती एकर केळी होते साधारण?
नाही, माझी तशी पहिलीच कापणी आहे. पहिली एक कापणी झाली ती लोकलला दिली होती आमच्या चुलत भावाला, परंतु आज आहे ना बऱ्यापैकी साठ टक्के एका कापणीमध्ये माल साठ टक्के कापून गेलेला आहे, साठ टक्के.
हां, आता शेतकरी बरेचसे असे हे चलबिचल असतात, इकडे पाठवू, इधल चल देऊ, किंवा काय एक्सपोर्ट दृष्टिकोनातून चांगलं वाटतं का कसं?
जेवढा माल एक्सपोर्ट होईल तेवढा आपल्या मालाला पैसे येतील. दुसरं महत्त्वाचं, ज्यावेळेस एक्सपोर्ट होतं त्यावेळेस आपल्या महाराष्ट्रात किंवा आपल्या भारतात सुद्धा केळीला मागणी जी आहे ती तेवढी राहते, परंतु एक्स्ट्राचा माल बाहेर जातो, साहजिकच आपल्याला चांगले बाजारभाव भेटतात. आज पण एक्सपोर्टला तीस रुपये बाजार आहेत, आप चोवीस रुपयापर्यंत बाजार आहेत आणि चिलिंगच्या मालाला पंधरा रुपयापर्यंत बाजार आहेत. अतिशय चांगलं समाधानकारक बा बाजार भेटतो.
म्हणजे आता चिलिंगचा जो जास्त प्रमाणात प्रॉब्लेम येतो थंडीच्या काळात, तरी देखील एक्सपोर्टला आता एक्सपोर्टचे व्यापारी काय बाहेर पडलेत, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना केळीच्या लागवड करण्यात किंवा आता बाजारभाव टिकून देखील राहिलाय,
थंडी थंडीमुळं बाजार समाधानकारक आहे. असं असं नाही आहे, एक्सपोर्टचे व्यापारी बाहेर पडलेत म्हणण्यापेक्षा आपल्या केळीला जळगाव केळी असेल, आपल्या एक थरली केळी असेल, जळगावचं तर रेकॉर्डच होतं, परंतु आता नाशिक आणि आपली जुन्नर तालुक्यातली केळी, उत्तर पुणे जिल्ह्यातली केळी हिला बाहेर मागणी आहे, प्रचंड मागणी आहे. आणि डेक्कन व्हॅली प्रॉडक्ट कंपनी ही चांगले त्याच्यावरती काम करते, समाधानकारक काम करते. येणारा काळ हा ब- शेतकरी म्हणजे केळीचा जो शेतकरी आहे त्यांच्यासाठी नक्कीच उज्ज्वल असणार आहे. फक्त शेतकऱ्यांनी ग्रुप फार्मिंग केलं पाहिजे. ग्रुपने शेती केली म्हणजे त्यांना इथं या ठिकाणी गाडी लोड करायला आणि पुढं मार्केटिंगला सोयीस्कर जाईल. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन केळी लावायच्या तर एका तारखेला लावल्या पाहिजेत, त्याचं एकसारखं काम केलं पाहिजे, एकसारखं म्हणजे स- संगोपन व्यवस्थित केलं पाहिजे.
संगोपन केलं पाहिजे.
शेतकऱ्याला नक्कीच चांगले दिवस येतील.
हमारा जो फोटो लीजिए है।
हो हो हो, तिथं पोरं आहेत ना आपली. ते जारची गाडी येईल इथून गाडी.
मॅम, धरा धरा.